आपलं?
कल्पना राऊत.
प्रभाग क्रमांक बरं, काय आहे ना, इथल्या काय समस्या आहे तुम्हाला?
26. इथं पाणी नाही, ड्रेनेज नाही, नळ पाईप नाही, काही लाईन नाही.
मागील नगरसेवक कोण होते?
म्हणजे या पहिलं तर कोण नव्हतं समजा, ते त्याच्या अगोदर ते हे साळवे होते.
त्या त्या नगरसेवकांनी काही कामं केले का नाही केले इकडे?
नाही, म्हणजे केले तर नाही एवढे.
हां हां. आता महानगरपालिकेची निवडणुका येत आहे, त्या संदर्भात बऱ्याच चार शिवसेना आहे, भाजप आहे, काँग्रेस आहे, बरेच पक्ष उभा आहेत. त्या संदर्भात आपलं काय मत आहे, कोणाला आपलं मत यावं?
म्हणजे जे आता आपलं विकास करण समजा नगरचा,
हा, कोण काम, हा कोण इकडे विकास करू शकतो असं वाटतं तुम्हाला?
जे शिवसेना हे तर समजा भाजप जे असं समजा आपल्या याचा हे करायला पाहिजे ना विकास.
हा, तर कोण असं का कोण वाटतं तुम्हाला की इकडे विकास करू शकतो बाबा आपल्या प्रभागामध्ये, काय वाटतं?
म्हणजे जे आता सगळ्यांच्या समस्या जाणून घेईन नागरिकांच्या, हां, त्या समजा त्याच्यासाठी.
हां हां. अजून तर अजून काय समस्या आहे तुम्हाला इकडं? घंटा घंटा गाडी येते इकडे?
रोडचं समजा. नाही येत, कचरा हे येत नाही ना.
काय इकडे सध्या कोणाची हवा आहे?
इथं एवढं तर माहीत नाही आपल्याला पण.
बर.
आपलं नाव?
मुळे अण्णा, प्रभाग क्रमांक 26 आमचा जिजामाता नगर.
भाऊ, या प्रभागामध्ये काय समस्या आहे?
समस्या म्हणजे आम्हाला रोड पाहिजे चांगला, काही बनलेला आहे, काही बाकी आहे आणि लवकरात लवकर पाणी वगैरे येईल अशी अपेक्षा आहे. आणि लाईटचा पॉवर खूप कमी असतो आमच्याकडं, त्याच्यामुळे एखादी DP नवीन बसवण्यात यावा अशी इच्छा आहे.
मागील जे नगरसेवक होते त्यांनी काही कामं केले काही?
केलेले केलेले काही कामं, काही नाही येऊन गेले.
हां, आता तुम्हाला काय अपेक्षा आता ते कोण असं
अपेक्षा म्हणजे आता येणाऱ्या नगरसेवकनं रोड आणि पाणी आणणे बस.
आता कोण असं वाटतं की प्रबल दावेदार उमेदवार आहे?
उमेदवार आता इलेक्शन झाल्यावरच कळलं ना साहेब, आता कसं समजणार आहे. यायला तर पाहिजे आपलेच, मशाल तर यायला पाहिजे.
सांगा.
माझं नाव रितेश रामचंद्र जाधव, प्रभाग क्रमांक 26.
काय समस्या आपल्या प्रभागामध्ये?
आपल्या प्रभागामध्ये सगळ्यात महत्त्वाचं रोड बनले पाहिजे, रोड झाले पाहिजे आपल्या इकडं.
आणखीन काय काय समस्या?
आणखीन काय, पाणी, नळपट्टी आली पाहिजे.
मागील जे नगरसेवक होते त्यांनी असं काय काम केलं प्रभागामध्ये?
त्यांनी काहीच नाही केलेलं, ड्रेनेज लाईन टाकून दिली बस, दुसरं काहीच नाही केलेलं.
आता हे जे नगरसेवक येणार नाही, तुम्हाला असं कोण प्रबळ दावेदार वाटतं की ते निवडून येईल?
हां, मशाललाच वोट करणार आहे एवढेच, कारण असं आहे की करू शकतात बा,
का वाटतं मशालाच पाहिजे?
भरोसा आहे आम्हाला, ते काम करशील.
भरोसा भरोसा आहे तुमचा, पण असा कसा भरोसा आहे?
अरे का बोला, स्टॉप करा.
तुमचं नाव सांगा.
भगीरथ घनश्यामजी पांचाळ.
हा प्रभाग क्रमांक किती आहे?
26.
काय समस्या आहे प्रभागात?
पहिल्यांदा माझं नाव तिकडं होतं संजय नगरला.
हां.
तर म्हणलं ते जे जयस्वालला म्हणलं तर मागं 6 महिने झाले, म्हणलं मला इकडं नाव हे करून ट्रान्सफर करून दे, नाही दिलं त्याने.
हां. हां.
अजून समस्या काय काय आहे? मागील नगरसेवकाने काही कामं केले आहे का?
केले पण म्हणावं असे केले नाही ना.
बर, काय काय कामं राहिलेले आहे अजून?
कामं काय आता रस्ते राहिले, पाण्याचे पाहता पाईप पाणीचं कधी येतं काय माहिती, पाण्याचं ड्रेन लाईनचं अर्धवट झालं आहे काम.
हां. बर. मग तुम्ही पाणी कुठून आणता?
पाणी बोर आहे इथं आमचं.
बर, प्यायचं पाणी?
प्यायचं पाणी ते काय फिल्टर चालतं नाही का?
बर बर बर.
ठीक आहे.
आता काय कामं झाले पाहिजे इकडं तुम्हाला असं वाटतं आणि कोण करू शकतं असं वाटतं तुम्हाला? कॅमेरा.
आता असं आता मग उमेदवार जे कोणकोणते आहेत आता तेच मला माहीत नाही अजून.
काय वाटतं तुम्हाला? BJP, Shiv Sena, Rashtrawadi, Congress, Thackeray गट, शिंदे गट, अजित पवार गट, शरद पवार गट, काय वाटतं?
मला वाटतं शिंदे गटाचे येतील.
शिंदे गट आहे. बर.
शिंदे नाही तर भाजप,
बर बर, चालेल.
दोन्ही.
नाव सांगा.
रमेश विठ्ठल जाधव,
प्रभाग क्रमांक
प्रभाग क्रमांक नंबर 26 आहे.
आपल्या काय
आमची समस्या काय आहे माहिती का? सगळ्यात मुद्द्याचा प्रॉब्लेम रोडाचा आहे. रोड झालं, मशानभूमी झाली आणि इथं काय पोलीस चौकी पाहिजे. इथं रातचा त्रास आहे लोकांना, चोऱ्या माऱ्या जास्त होत्या. आणि इथं कसं आहे, कोणी कोणावर लक्ष नाही देते. पोलीस स्टेशन बी मुकुंदवाडीला इथून जायलाच 1 घंटा लागतो. तर इथं एखादा मरून जाईन तरी पोलीस स्टेशन येत नाही. चोऱ्या जास्त होत्या सगळ्यात मोठं. आणि रस्त्याची लय अडचण आहे, सगळ्यात मोठी अडचण रस्त्याची. जर बाईला डिलिव्हरीला नेलं ना तर रस्त्यातच डिलिव्हरी होऊन जाईन, इतकी रस्त्याची दैनी आमची. आता तरी कुठं कुठं थोडेफार बनले, पण याच्या पहिले रस्त्याची इतकी दैन होती. दरवर्षी आम्हाला 200-500 वर्गणी करून मुरुम टाकणं लोकेशनला, म्हणजे इतकी अडचण आहे. दर पावसाळ्यात आमची इतकी अडचण होती की रस्त्याची प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे आमची.
मागील जे नगरसेवक आहेत त्यांनी काही कामं नाही केले प्रभागात?
आता नगरसेवकाचं 5 वर्षाचा कालीवादा होता, त्याच्या बाद 5 वर्ष तर असंच गेलं. नगरसेवकाचं बी जी निधी होती ती ड्रेनेज लाईनमध्ये गेली. रोडाची समस्या ते नगरसेवकच्या हातात राहिलीच नाही ना.
असं कोण आता तुम्हाला वाटतं, शिवसेना आहे, ठाकरे गट आहे, राष्ट्रवादी आहे, असं कोण वाटतं तुम्हाला निवडून येईल तिकडचं?
आता आम्हाला तर इथं मशालचाच जास्त पावर दिसतोय.
असं का वाटतं मशाल तुम्हाला?
मशालचं म्हणजे आता काय माहिती का, ते सगळ्यांना धरून आणि विचारात चालू लागले.